लाव तिच्या हाडीत लावायला चाललो होतो, अगदी साप निघालाय का त्याच्यामुळे थांबलंय.
कुठे आहे दादा सर?
हा म्हणजे बाहेर घेते ग्राउंड मध्ये आपल्या आपल्या नाही नाही पकडू आले ते. म्हणजे पकडली होती दोनदा दिवसात आपल्या हातात.
आहे ना?
ते आलेत ना ते आता पकडायला. हा ठीक आहे, जातो मग.
तुम्ही प्रयत्न केला तर काय पकडायचा?
तिथं तिथं त्या ऑटो पशी
सोमदादा तिथं प्रयत्न का कोणी ह्यांनी का
हा,
त्याला.
नाही पकडली मग?
अहो ते हातातच लाग, दोनदा पकडली ती सटकली दोनदा हातात ना, म्हणलं नको.
हा आता पकडा, चला मी आहे.
ऐको.
पकडा ना, मी आहे, चला.
ते काढा का तुम्ही
काढते मी, पकडाय पकडा, मी आहे. पळाली तर मी पकडते. या इथं, मी आहे की तुमच्या सोबत.
म्हणजे काय ते नाही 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 दहा म्हणे ते आपल्याला.
दहा म्हणायचे ना, नाही तर गोनच पकडा. पकडायची बरं का, मी हाय पळाली तर.
तुम्ही तिकडून पकडा, मी इकडे पकडू.
इकडे गेली तर मी तुमच्याकडे पाठवणार, तुम्ही पकडायचीच तिला आता.
एवढा कॉन्फिडन्स दिला मी तर सहज पकडीन मग दरवेळेस आल्या निघाले.
पकडा की मग, उलट चांगलं आहे ना, मला यावं नाही लागणार.
पण आमच्याकडे दामणीचा स्टॉक दामणीचा स्टॉक लई आमच्या.
हा उलट चांगलं आहे ना. त्याच्या खाली असेल दुसरं बघ.
हा हाय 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 हाय.
हाय आता इथं पकडायच्या.
हा थोडा थोडा टाका तिकडे तिकडे
नाही नाही नाही, काही नाही करणार, बिंदास पकडा, सोडू नका फक्त.
ऐको.
हळूहळू धावा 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 धावा
गप गा.
व्हिडिओ काढा की त्यांचा.
येडा घालती नाही का
सोमदादा, ते नाही चावत का ताई?
धावा, ओढू नका, ओढू नका, थांब.
चावत नाही का ते?
घ्या इथून,
ऐको सोमदादा,
घ्या वरून. हळू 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 हळू, तिथेच थांबा, तिथेच थांबा.
सोमदादा, सोमदादा, अंगावर अंगावर येऊ लागले.
तुम्ही? काय एवढे घाबरत आहे? काय ते काय खाते?
खाली पकडा थोडी, खाली पकडा,
त्या गळ्यात घाला.
ऐको,
खाली पकडा अजून, अजून खाली पकडा. तुम्ही जेवढं वर पकडणार ना ती उड्या हाणून तुमच्या तोंडावर येणार, खाली पकडणार ना तर येणार.
ते चावत नाही का ताई?
हा चावते ना, पण ती बघून मी ओळखलं होतं चावणार नाही, म्हणून मी दिली त्यांना पकडायला.
चावत नाही?
दीदीला आवाज द्या, दीदीला दीदीला आवाज द्या.
फोन लावा दीदीला. होय बा.
हा
दीदीला फोन लावा, सोमदादा सरप पकडले म्हणा.
ते दिसत पडले बघा.
माझं झालं संपलं.
तर धामण साप आहे आणि दादाला पकडायला दिली म्हणजे दादाने ऑलरेडी दोन तीन साप दोन तीन वेळा इथे साप पकडलेले आहेत, माझ्या समोर पण पकडलेले आहेत बऱ्याचदा.
हो का, इथून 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 पळत गेलं ते.
त्याच्यामुळं धामण एक बिनविषारी साप आहे. तुम्ही बघितलं चावली का ती दादांना एवढ्या वेळ? तर साप आपल्या हातातून सुटण्याचा प्रयत्न करतो, पण असं नाही की चावणार नाही.
खाली धर म्हण खाली.
आता मीटिंग सीझन आहे, त्याच्यामुळे साप आहे ना खूप अग्रेसिव्ह असतात. पण ज्यावेळेस मी तिला बघितलं त्यावेळेस एक सापाचा स्वभाव असतो की हा साप खरंच चावणार आहे का नाही चावणार आहे हे पाहिल्यावर कळतं. तुम्ही जर चुकीच्या पद्धतीने हँडल केली तर चावणार, असं असतं. तर बिनविषारी साप आहे, त्यामुळे काही धोका नाही. मी तर म्हणते उगाच पकडली आहे, <laughs> असायला पाहिजे धामा.
त्यांनी इथं दोन तीनदा प्रयत्न केले ताई पकडायला.
मी तुमचे व्हिडिओ सहा कंटिन्यू पाहत असतो, त्याच्यामुळे एवढी हिंमत केली ती. टेन्शन नाही का?
ते कसं असतं, तुम्ही एकटे पकडायला गेले ना कॉन्फिडन्स म्हणजे चावणारच तुम्हाला हंड्रेड अँड पर्सेंट.
भीती वाटते. नाही नाही, मी दगली होती तरी पण इथं दोनदा पकडली, पण ती सटकली हातात ना, त्याच्यामुळे म्हणलं
हा सटकली पण आणि तुम्हाला हंड्रेड पर्सेंट चावणार ती. खरं म्हणजे
चावल्यावर होत नाही.
चावल्यावर लय जोराची चावते,
हा का?
रक्तच काढती फार. आणि दात लय लागतात ना, दात धारदार असतात, जास्त दात असतात तोंडात तिच्या. आणि अं, बेडूक खाती, उंदरं खाती, सडले तर वगैरे, त्याच्यामुळं बॅक्टेरिया लय असतात तोंडात.
हम्म?
इथून आले, इथून इकडे गेले, मग इकडून असं इकडे गेले.
इकडनं आली होती आता. लई येत आपल्याकडे आता.
तवाची ना झाडाहून पळून गेली तिकडे पलीकडे.
तो पण अशीच होती, मोठी होती.